काय चालू आहे घरात? हं? घरात चालू काय आहे? घरात माणसं आहे ना आम्ही. मी बाय बाय निर्णय घेऊन राहिल्या घराचा. पहिली हे पोरगी गेली, आता ते पोरगी गेली. काही विचारपूस?
आता काय माहीत बापा, मला तर काही कळूनच नाही राहिलं याच्यातलं.
असं काय काऊन नाही राहिलो, काही काऊन नाही राहिलो असं म्हटलं की झालं? हं? विद्या मोठी आहेस तू, सासू आहेस, तुला शोभत नाही हे. हं? अचानक कशी काय चालली गेली? तिची आई आली तेजस्विनीची, तिला घेऊन गेली. अचानक कसं काय झालं हे? किशोर म्हणते मी आता तिला आणत नाही. खेळ आहे का हा? लग्न आहे ते. हं? केलं केलं मोडून टाकलं. त्याला नाही समजत, त्या पोरीला समजत नाही, पण तुम्हाला समजते ना.
आता तुम्ही मला काय बोलून राहिले बापा? माई काय चुकी आहे याच्यात? मी म्हटलं का तिले चालली जाय? पण बाबा तुम्ही आईले नका बोलू, आईची काही चुकी नाही आहे त्याच्यात. अय, चुप बस ना. काही नको बोलू ना. बाबा सध्या गरम आहेत बरं, मला भीती वाटून राहिली बाबाची. नाही ना हो ताई, आईला बोलतात ना मग ते.
कोणाले बोलू मी? कोणाले बोलू मी? कोणाले बोलू? तुलेच बोलणार आहे ना मी. हं? लवकरात लवकर निर्णय घ्या. त्या किशोरले पाठवा त्या पोरीले घ्यायले. हे बरं नाही दिसून राहिलं हे मले. अरे पण कोणी काही काय झालं सांगीन का मले? हं? घरातलं काहीच माहीत नसते मले. तू घरात पाहिजे तर खरी तुला माहीत असेल. हे बाय विठ्ठल, आतापर्यंत तू लय काम केलं, बाहेरचं केलं, पण आता जरा घरात लक्ष दे जरा. जबाबदारी वाढली. मी बाहेर, तू बाहेर, तो बाहेर. हे पाय घरात काय ताल होऊन राहिला हा. ते काय कसं काय झालं हे छाया? तू मोठी आहे, समजदार आहे, तू सांभाळून घ्यायला पाहिजे ना.
मला काय बोलून राहिले तुम्ही? मला काहीच माहीत नाही. माझं काय त्याच्यामध्ये रोल थोडी नाही. ते दादाचं ते तिचंच काहीतरी झालं तेजस्विनीचं, त्याच्यामुळे ते तिची आई आली. मला काही माहीत नाही कशी काय आली काय आली. ती ते म्हणते की माझ्या आईला यांना बोलावलं, ते म्हणतात मी नाही बोलावलं. मला नाही माहीत नेमकं काय झालं तर. आणि ते तिच्या आईसोबत चालली गेली. तिला तर उलट मी अडवलं, जाऊ नको म्हटलं. तिच्या आईला म्हटलं, तिची आई म्हणे नाही हिला थंड करतो म्हणे मी. ऐकत नव्हती ते कोणीच. माझं काही नाही आहे त्याच्यात.
तिला नको बोलू तू, ते व्यवस्थित आहे. ते जाऊ दे आता, झालं गेलं पार पडलं. मग आता तिला आणायचं पा.
नाही बाबा, ती जास्तच करते. ती थोडंसं तिला सुधरू द्या तिला, मग मग आणा.
बोलू नको बाई, तुझ्यावर हा टाईम होता, तुला आणलंच ना आम्ही.
बाबा मला आणलं नाही तुम्ही, मी माझ्या मनानं आली. आली तर सुधरून आली, हिच्यासारखं थोडी नाही. तेच म्हणायचं आहे मग मला, हिनी सुधरून या. अय चुप बस ना.
नाही थांबा, बरोबर बोलते ती पोरगी, बोलण्यात पॉईंट आहे तिच्या. बरोबर आहे बाई, तुया सुधरून आली पाहिजे. परत का स्वभाव सारखा नसते ना बाई.
बाबा लहान तोंडी मोठा घास होईन, माफ करा, मी बोलायला नाही पाहिजे तुमच्यासमोर, पण बाबा थोडंसं समजतील यायलाच पाहिजे आता. ते काही लहान थोडी नाही. हं? ठीक आहे, इथं घरात अशी करते तर करते, दोघं तिथं अकोल्याला राहतात तिथं पण तशीच करते. आपल्या सगळ्यांना जाऊ द्या, पण त्या दादाला तिचा प्रॉब्लेम आहे, दादासोबतही चांगली वागत नाही ते, त्याचं काय ते म्हणणं आहे. नको तू आता लावू बाकीच्या लोकांसोबत, पण नवऱ्यासोबत तर चांगली राही.
बरोबर आहे. हे असं मला सांगत जा तुम्ही, असं मोकळं मला बोलायला आवडते. अच्छा अच्छा, म्हणजे त्याच्यासोबत चांगली राहत नाही का ते? असं असं, ठीक आहे. तिच्या वडिलाचा फोन आला, तिच्या वडिलाशी बोलतो मी या विषयावर. तिचं आखरी म्हणणं काय आहे तिला पहिले विचारा म्हणतो.
हा मग मला तेच म्हणायचं आहे बाबा की तिनं म्हणजे कसं तिचं काय म्हणणं काय आहे? लग्न तिच्या मर्जीप्रमाणे झालं, सगळं तिच्या मर्जीप्रमाणे झालं, मग आता अशी काय वागते ती या घरात तुटक तुटक अशी काय वागते? हं? आता तिनं चांगलं राहिलं पाहिजे सगळ्यांसोबत. तिला सगळं माहीत होतं की हे मोठी फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली आहे, इथं भांडायला भांडायला लागणारच आहे. मग तिला सगळं माहीत असल्यावर तिने लग्नाला होकार दिला आणि आता असं वागून काय उपयोग आहे बाबा? हं? काय उपयोग आहे? ठीक आहे, आपल्यासोबत वागते तर वागते, पण दादासोबत तशीच वागते, मग त्याचं काय?
हम्म, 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 हम्म. ठीक आहे ठीक आहे, तू स्पष्ट बोलली बाई प्रियंका, मला ती गोष्ट तरी समजली. तुझी सासू मला अर्ध गोष्ट सांगते, अर्ध सांगत नाही. चांगलं आहे, मी तिच्या वडिलाशी बोलतो या विषयावर.
किती कामं पडली बाई, थंडीच्यानं काम सुचत नाही. हं? धट कोंबडी पोरगी आहे, उजी हालत नाही. हं? वरून म्हणते की मला असं करायचं, मला तसं करायचं. लयच आहे बाबा. लग्नाच्या पहिले होती होती धांगड, मग लग्न झाल्यावर सुधरी कायच काय जास्त करून राहिली. अशी ना माया पोटची पोरगी, अशी पोरगी असली तर काय कामाची? अगाऊ तरी तिने की नाही चांगलं सर्व करावंच लागेल पण मला. काय बापा, हे तर या सिरियलची विलन झाली बापा माई पोरगी. मग नाही तर काय, जेठाला झाला हिरोईनी, हे झाले विलन.
किती भूक लागली बाप रे, मम्मीने काहीच केलं नाही वाटते. ए मम्मी, मला भूक लागली ग.
काय काय झालं?
अगं मला भूक लागली.
भूक ना मग, खतावर जाऊन भूक जाय, बाहेर खत आहे की नाही त्याच्यावर जाय आणि भूक भूक.
मम्मी तू काय बोलत आहे? मम्मी काही पण बोलत आहे का तू? मी का कुत्री आहे का भुकाला?
कुत्र्यापेक्षा कुत्री आहेस तू.
काय मम्मी, काय बोलताय मम्मी? तू कशी वागत आहे माझ्यासोबत? मी तुटक तुटक सारखी, मी तुझी स्वतःची मुलगी आहे. मी ते माहेरपणाला आली आहे, तुम्हाला अशी वागणूक देत आहे मम्मी?
आ? काय बोलली तू? माहेर बनायला आली तू? अव माहेर बनायला पोरी येतात 2 दिवस, 8 दिवस, महिनाभर, ते सुखाने येतात. ते यार भांडणं करून नाही येत काही. तू माहेर बनायला आली, ते आठ पडला आंधा पडला, त्या त्या घरच्या लोकांनी टाकून दिलं तुले, भांडणं करून आली तू. आमच्या उरा नाचायला आली इथं, छत्रावर बसायला आली, आमचा झुलायला आली आमचा.
मम्मी तू कशी वागून राहिली माझ्यासोबत? मला माझ्या घरी त्रास आहे, माझ्या घरचे मला नसनस करतात, चांगलं वागवत नाहीत मला. तू कशी आई आहेस ग? जगावेगळी आई आहेस तू. हं? तुला काही तुझ्या पोरीची दया येत नाही? तुझी पोरगी आली तुझ्याजवळ तर मला मला कुत्री वरून बोलून राहिली, मला हाकलून देऊन राहिली. अजिबात तुझं प्रेम नाही आहे माझ्यावर. अशी कशी आई आहेस तू? लोकांच्या आया पा किती चांगल्या आहेत, किती मस्त त्या पोरीसोबत राहतात, पोरीचे किती लाड करतात. माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आला तर मी काय करू? मला चांगली नोकरी मिळाली तर मी काय करू शकते?
माझं नशीबच खराब आहे. माझा काय दोष आहे याच्यामध्ये? मी काय मनाने लग्न केलं का? पडून जाऊन लग्न केलं का मी? तुम्ही लग्न लावून दिलं ना त्या किशोरसोबत माझं, ते लोक चांगले निघाले नाही, त्यात माझी काही चुकी आहे का?
अव नशीब खराब नाही आहे, हातानं नशीब खराब केलं हातानं. ते लोक चांगले आहेत, तुला त्या घरात राहताना येऊन राहिलं.
मम्मी, ते लोक चांगले आहेत कशावरून? तुला तुझी पोरगी खराब दिसते, परके लोक चांगले वाटत आहे का तुला?
काहून? त्या दोन जण तर गरीबाचे आहेत, त्या कशा मस्त राहून राहिल्या त्या घरात, कसे मस्त वागून राहिले ते लोक तिले, त्याला काही प्रॉब्लेम नाही. तुला कसा प्रॉब्लेम आला व? प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम आला करून राहिली मोठी. हं? त्या छायाच्या लग्नाले 10 वर्ष होऊन राहिले, कशी मस्त राहून राहिली. हं? ते प्रियंका त्यांना 2 वर्ष होऊन राहिले, कशी मस्त राहून राहिली. तुलाच काय प्रॉब्लेम आला व? प्रॉब्लेम त्याच्यात नाही, खोट त्याच्यात नाही, तुझ्या अंदर आहे. तू आहे खराब बेकार, म्हणून तुला पुरं जग बेकार दिसते. ते म्हणतात ना, सुरुवात आपल्यापासून करायला लागते. आपण खराब तर जग खराब, आपण सुधर तर जगही सुधर. तू खराब आहेस म्हणून तुला जगच खराब दिसून राहिलं.
ओ मम्मी, तू नाही समजू शकत तू मला. मला इतकी भूक लागली ना.
हे पाय, माझ्या एकटीच्यानं कामं होत नाही तेवढाले, आणि गंगू मावशी नातपायरी जा लागते मले, समजलं ना? ते काय म्हणे ते प्रिया, ते सारखी थोडी आहे ते, किती चांगली आहे ते. ते म्हणे की मावशी आल्याच नाहीत, मी का त्याच ना भोवती नाचू काय? हे पाय, ते कपडे पडले धुयाचे, ते धुवून घे, मग जेव जो, समजलं ना?
मम्मी, मी कपडे
नाही, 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 कपडेच म्हटलं ना तुला वा? काय गावातले कपडे म्हटलं काय? घरचे कपडे धुणं जेवायचं का ते माय बापाचे? जाय कपडे धुवून काढ.
काय नशीब आहे माझं खरंच. ते म्हणतात ना, पोरीला घरच नसते, ते सासूचं घर हे मायचं घर. मी तर बरोबरच लटकली, बिनबुडाचा तांब्या, कुकडे पण गलंटे, मला घरच नाही आहे.
दोन्ही घरं पोरीचीच असतात, पण ते आपल्याला राखून ठेवा लागत असतात, आपल्याला राखता नाही आले ना. नाही पाय, मशीन नको लावू, हातानं कपडे धुतो, समजलं ना? बिल येते म्हटलं, पैशाचं झाड थोडी आहे इथं.
धुते ग बाई धुते, माझ्यावर दिवस आहेत ना आता, धुवाच लागतील मला. काय करतो?
हा तू जा, हिच्या संग असंच वागा लागेल, हे डॉक्टर नाचिन माय जाणारच नाही घरी. हिने चांगलं वागवलं, बाई बाई केलं तर इथंच राहीन. हे हिच्या घरी गेली पाहिजे. तुला कसं समजत नाही की लग्न झाल्यावर पोरगी नवऱ्याच्या घरीच साजरी दिसते, त्यातच खरं मायबापाचं सुख असते. पण तुला समजत नाही या गोष्टी. ते म्हणतात ना, घी सीधी उंगली से निकला तो उंगली टेढ़ी करनी पडती है. तसं मला तिरपं व्हावं लागलं त्यासाठी.
अरे बापरे, किती मोठे कपडे आहेत, किती मोठा ढीग लागला कपड्याचा. बापरे, आता एवढे कपडे मला धुवावं लागतात काय? आणि ते पण हाताने. अरे देवा, खरंच पण देवा, लग्न झाल्यावर खरंच त्या पोरीचं काहीच राहत नाही का या घरात? खरंच किती कशी वागू राहिली माझी मम्मी माझ्यासोबत.
मला तर रडूच येऊन राहिला. ज्या घरात मी लहानची मोठी झाली, ज्या घरात ज्या लोकांनी मला जन्म दिला, तेच आज माझे मायबाप माझे दुश्मन झाले. मला परकेसारखी वागणूक देऊन राहिले त्या एका नालायक मुलासाठी. तो नालायक मुलगा, तो माझ्या लग्नाला एक वर्ष सुद्धा झाला नाही, कोण कुठून आला तो त्यांना जवळचा झाला, त्यांचा जवाई. काय तर म्हणे जवाई आहे म्हणे आमचा. अरे माझ्यामुळे तुमचा जवाई झाला तो, माझ्याशी लग्न झालं म्हणून. पहिले मी आहे ना, मी आहे, मी आहे म्हणून तो त्याच्याशी नातं लागलं तुमचं. तो तुम्हाला एवढा जवळचा वाटायला लागला आणि मी लांबची वाटायला लागली. तुम्ही मला लहानपणापासून वाढवलं, लहानचं मोठं केलं, तुम्हाला कळत नाही का माझा स्वभाव, माझं दुःख? तुम्हाला ते लोक जवळचे वाटून राहिले का? परके लोक जवळचे वाटून राहिले का? कशी काय बुद्धी भ्रष्ट झाली माझ्या मायबापाची काय माहीत, समजूनच नाही राहिले मला, माझं बोलणंच समजून नाही राहिले. एवढे मोठे कपडे मला धुवायला दिले. आधी माझी मम्मी म्हणत होती राहू दे ना बाई, राहू दे, तुझे धुतले जात नसतील, मी धुवून घेईन. आता म्हणते धुवून घे, हातानं धुई. घरी वॉशिंग मशीन आहे, मी घरी हातानं कपडे नाही धुतले, इकडे पण नाही तिकडे पण नाही. इथं मला माझी मम्मी मला हातानं कपडे धुवायला लावून राहिली. भगवान किस कसूर की दी है मुझे सजा. झाले बाबा, एकदाचे कपडे धुवून झाले. किती थकली मी आई ग. अरे देवा, एवढं घरी एवढं काम तर माझ्या घरी पण नाही केलं बरं मी. अरे देवा. ए मम्मी, देते का काही जेवायला?
काय झालं? हा मम्मी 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 काय आहे?
अगं माझी माय, देते का म्हटलं काही जेवायला? खूप दमली मी, भूक लागली मला. किती मोठे कपडे किती मळलेले होते ग बाई, काय 6 महिन्यापासून धुतले नव्हते का काय?
हो काही ऐकलं हो, आम्ही कपडे धुत नाही तसेच ठेवतो. काय बोलून राहिली आणि थकली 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 करून राहिली. वावरात गेलती काय काम करायला? एवढे कपडे धुतले आणि थकली. खातो कशी चार चार पोळ्या खातो. जिरूशीन कुठं चालली मोठी. आणि ह्या बाय भाजी आणि पोळी वाढून घ्या हातानं, समजलं ना? आणि ह्या बाय भाजी कमी केली जायची घेतो, घेशील नाही तर प्लेट भर अजून आंबे आलो जेवायचं. ठेव जा आम्हाला.
अरे बाप रे, भाजी पोळी केली तेही पोटभर नाही आहे काय? अरे देवा.
पोट भर म्हणजे जेवढा अंदाज आहे तेवढा अंदाज आहे माया. तू येऊन टपकली इथं, काय करू आम्ही?
चल ना आपण सोबतच जेवू ना मग.
नाही बाबा, मी नाही जेवत या सांग. ते बाबा जेवल्याशिवाय मी घरी जेवत नसतो. नवरा आहे ना बाई, ना नवऱ्याच्या पहिले जीव का मी पाप लागते ना, ते सारखं थोडी काम आहे माया. मी पहिले नवऱ्याला जीव घालतो, मग मागून जेवत असतो. तू ये जेवून.
ठीक आहे बाई.